City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दर्यापूर येथे अखंड शिवनाम सप्ताह प्रारंभ. बिलोली तालुक्यातील दर्यापूर येथे दिनांक दोन फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांसह सात दिवस भजन व कीर्तनाचे आयोजन करण्यात आले असून या सप्ताहामध्ये विविध क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय कीर्तनकार श्री भक्तपारायण भीमराव महाराज बावलगावकर तसेच शिवभक्त पारायण शिवानंद महाराज दाबशेटकर, विनोदाचार्य श्री कैलास महाराज जामकर असे अनेकांचे कीर्तन ठेवण्यात आले असून ह्या सप्ताहाचे दैनिक कार्यक्रम सकाळी शिवपाठ, त्यानंतर रुद्राभिषेक, लगेचच परम रहस्य ग्रंथ पारायण, भजन, प्रवचन व प्रसाद, त्यानंतर चार ते पाच झाले की दीपोत्सवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला असून त्यामध्ये महिलांनी आपापले दिवे आणून मारुती मंदिरावर लावण्यात आले. त्याने संपूर्ण परिसर प्रकाशमय प्रज्वलित झाला. त्यामध्ये महिला व पुरुष मंडळी अगदी भजनामध्ये मंत्रमुग्ध झाले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नंदकुमार दिगंबर स्वामी बडुलकर.
आरतीचे जेवण आले का? हा.